मला म्हणायचे ना तुम्ही, तू फक्त मित्रांनाच घेऊन बोंबलत हिंडतोय, म्हणून म्हणलं आता घरच्यांना पण कुठेतरी फिरून आणा. म्हणून मी आणि आमच्या घरचे फिरायला निघालो होतो. ही बातमी फक्त माझ्या एका मावशीला समजली आणि तुम्हाला तर माहितीये मावशीच्या पोटात कधी काय आजपर्यंत राहिले. हीच बातमी माझ्या एका मावशीने वाऱ्यासारखी अख्ख्या खानदानात पसरवली. मग काय, भल्या दीडशे मावश्या माझ्यासोबत फिरायला निघाल्या. आणि तुम्हाला वाटत असेल हे फक्त सांगायला दीडशे येते, तसा काही विषय नाही. या खरंच दीडशे जणी होत्या, त्यावर माझा पण विश्वास बसत नव्हता. तर नमस्कार, मी Aniket Sabale आणि आजच्या नवीन ब्लॉग मध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. आता तुम्हाला वाटत असेल ह्यो फिरायला घेऊन चालला म्हणजे इथं कुठं लोकल जाईन कोकणा बिकणात. इथं मी स्वतः इथं अख्खा भारत कुळपून झालाय. ह्या तर माझ्या मावशी आहेत. त्यात एक मावशी म्हणली, भाऊ तू काश्मीरला जात असतो तर आम्हाला डायरेक्ट दुसऱ्या दिशेला घेऊन चल. तर मी त्यांना म्हणलं विरुद्ध दिशेला कन्याकुमारी. तेवढ्यात एक आमची आजी म्हणली डन, काही विषय नाही. मग आम्हाला पण तिकडेच जावं लागेल. आता फिरायला निघालो म्हणलं फक्त मावश्या येऊन जमन होईल, म्हणून माझ्या मावशीने त्यांचे पोरं बिर अख्खं खानदान गोळा केलं होतं. आणि त्यात आमच्या एका कार्यकर्त्याला कोणी काही दिलं का खायची सवय, म्हणून आमचा एक जण काय म्हणतोय ते पहा.
त्याला कोणी चॉकलेट विकलेट दिलं तर देऊ नका बरं का काही.
त्यात एक माझ्या मावशीच्या पोरांनी फिरायला जायचं मला एक शर्ट आणि पॅन्ट घेऊन आला होता आणि त्या पण पिशवीत आणल्या होत्या. आणि माझा भाऊ पिशव्या घेऊन पण असा हिंडत होता जस काय बाजार करायला चाललाय. आणि त्याच्यात चालता चालता पण त्याचा डोळा जेवणावरच होता.
अय, घे बरं जेवणा डबा कोणच्या गाडीत आहे? जेवणा डब्याची गाडी घे पहिली. चला जेवणा डबा इथे दे.
कुठं पण फिरायला जायचं म्हणलं तरी माझ्या भावांचा डोळा पहिला जेवणावरच असतो. बाकीचा विषय नंतर, पहिलं पोटोबा मग विठोबा. त्यांना म्हणलं पुढे गेल्यावर काय वडापाव खायला भेटायचे नाही, म्हणून पहिले आपलीकडचे वडापाव खाल्ले. आणि तेवढ्यात पुन्हा स्टेशनला पोहोचलो, पहिली चहाची नाही ती आणली, कारण तुम्हाला माहितीये भाऊला टेन्शन आहे, कारण एवढ्या मावश्या सांभाळायचं म्हणजे काय सोपा विषय आहे का? ट्रेन यायच्या आधी सगळ्या मावश्या एका ठिकाणी गोळा केल्या आणि या सगळ्या मावश्या एका ठिकाणी बसावल्या, असं वाटायचं जसं काय जत्राच भरली. तिथं बसावल्या, सगळ्यांना सांगितलं कुणी काय भांडणं बिंडणं करायचे नाही, कुणी कोणाला काय बोलायचं नाही, कारण तुम्हाला माहिती बहिणी बहिणी म्हणल्यावर डायरेक्ट भांडणं होते. आणि त्यात आमच्या दोन तीन बाबांनी फक्त आज्यांनाच पाठवलं होतं. बाबांना म्हणलं होतं तुम्ही पण चला, पण बाबा म्हणले नको, माझ्या हायकोर्टाला घेऊन. म्हणून आमचे बाबा पण म्हणले तिला नेलं म्हणजे मी पण जरा दहा पंधरा दिवस निवांत राहीन. कसं आहे शेवटी आमचा बाबा जरी म्हणलं तरी जरा डेंजरच. मग तुम्हीच विचार करा, आमचा बाबा असे म्हणलं मी तरी कसा असेल. स्टेशनवरती पोहोचल्या पोहोचल्या सगळ्या मावश्यांनी डबे खोलले आणि पोटभर जेवण केलं. का तरी एकदा पोट भरलं म्हणजे कुठं गेलं तरी काही विषय नाही. आता सगळ्या मावश्यांनी खाल्लं म्हणल्या मावश्यांचे पोरं उपाशी राहतील होय. लगेच आमचे सगळे पोरं मावश्यांकडे गेले आणि जेवायला डबे घेऊन आले. डबे आणले आणले आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मांडी घातली, जेवायला बसले. आणि त्यात माझ्या मावश्या पण इतक्या डेंजर आहे, पेढ्याच्या बॉक्समध्ये चपात्या भरून आणल्या होत्या. आणि त्यात आमच्या कार्यकर्त्यांना वाटले याच्यात पेढे असतील.
काजू कतली.
तुम्हाला खरी गोष्ट सांगायची म्हणलं तर आमच्या मावशीने काजू कतली घरी ठेवली होती आणि त्या बॉक्समध्ये चपात्या भरून आणल्या होत्या. कसं आहे शेवटी मावशी आहे म्हणलं काय बोलता पण येत नाही.